अलिबाग समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागली असून या आगीत बोट 80% जळून खाक झाली आहे. बोटीवरील जाळी देखील जळाली असून या बोटीवर 18 ते 20 खलाशी असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप आहेत. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटने आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. स्थानिकांच्या मदतीने बोट किनाऱ्यावर आणण्यात आली. अलिबाग आक्षी येथील राकेश गण यांच्या मच्छीमारी बोटीला समुद्रामध्ये 6 ते 7 नॉटिकल मैल अंतरावर पहाटे 3 ते 4च्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली आहे. कोस्टगार्ड व नेव्ही यांच्या मदतीने बोटीवरील सर्व 18 खलाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. 2 दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यातील करंजा येथील समुद्रकिनारी डागडुजीसाठी मच्छीमार बोटी उभ्या करण्यात आल्या होत्या. डागडुजी सुरू असलेल्या 2 मच्छीमार बोटींना आग लागल्याची घटना ताजी असतानाच आज साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची बोट अलिबाग येथील भर समुद्रात आगीच्या विळख्यात आल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या आगीत गण यांचे सुमारे 2 कोटीच्या आसपास नुकसान झाले असून बोटीवर कार्यरत असणारे 18 खलाशी सुखरूप वाचले आहेत. Bureau report, Samarth news, Raigad.
इधर इधर फरहान इधर फरहान इधर से देख.
काय झालं असेल त्याला पत्ता नसेल. एकतला गरम झालं काय बाराने जायला लागतो.